मराठा समाजाला OBC प्रवर्गातून देण्यात आलेले जात प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्याच्या मागणीसाठी OBC बांधवाकडून हिमायतनगर शहर कडकडीत बंद. उपोषणकर्ते दत्तात्रय अनंतवार यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घेण्याची मागणी. OBCच्या मागण्याकडे लोकप्रतिनिधीचे मात्र साफ दुर्लक्ष असल्याचा आरोप. मराठा समाजाला OBC प्रवर्गातून दिल्या जात आलेले जात प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे या मागणीसाठी हदगाव तालुक्यातील कवाना येथे उपोषणास बसलेले दत्तात्रय अनंतवार यांची मागणीसाठी हिमायतनगर तालुक्यातील सकल OBC समाज बांधवांनी आज दिनांक 30 जुलै रोजी हिमायतनगर शहर कडकडीत बंद ठेवून प्रशासनाचा जाहीर निषेध केला व अनंतवार यांच्या समर्थनार्थ आज तालुक्यातील सर्व OBC बांधवांनी हिमायतनगर शहर कडकडीत बंद ठेवून शहरातील मुख्य रस्त्याने रॅली काढत शहरातील नालंदा बुद्धविहार येथे गौतम बुद्धांच्या प्रतिमेसमोर नमन करून संविधानाची होत असलेली पायमल्ली शासनाने तात्काळ थांबून कुठल्याही प्रकारचे चुकीचे निर्णय घेऊ नये अशा सूचना देण्यात आल्या. हिमायतनगर शहर कडकडीत बंद होते. कोणतेच दुकान किंवा हॉटेल चालू नसल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकती करावी लागली. OBC समाजाच्या प्रश्नावर राज्य शासनाने त्वरित लक्ष केंद्रित नाही केल्यास OBC समाज येणाऱ्या काळात याहीपेक्षा तीव्र आंदोलन करेल, असे OBC समाज तालुका अध्यक्ष बाबाराव जरगेवाड, दिलीप राठोड, सावता परिषदेचे श्याम ढगे यांनी यावेळी सांगितले. ABS media टाइम्ससाठी राजू गायकवाड, हिमायतनगर.
सहकार्याची भावना दाखवली आणि संपूर्णपणे 100% कडकडीत बंद ठेवला. त्याबद्दल मी संपूर्ण व्यापारी.